Kalyan high profile इमारतीत झालेला डिलिव्हरी बॉय मारहाणी प्रकरणी आता मोठा खुलासा समोर येत आहे. आपण केवळ मारहाणीबाबत व्हिडिओ व्हायरल झालेला पाहिला आहे, परंतु आता तेथील नागरिकांकडून या घटनेची दुसरी बाजू देखील समोर येत आहे. हे पहा, मारहाण झालेली डिलिव्हरी बॉय सदर घटना घडण्याआधी रात्री 1 ते 1:30च्या सुमारास काय करत आहेत. दररोज अश्लील भाषेत टवाळकी करणे, रात्री उशिरापर्यंत बाहेर बसून मोठ्या आवाजात शिव्या देणे, अश्लील कमेंट्स करणे, तसेच मादक पदार्थांचे मुख्यतः गांजाचे सेवन करणे हे असे अनेक प्रकार मागील अनेक दिवसांपासून राजरोसपणे सुरू आहेत. आणि त्यानंतर जेव्हा त्यांना जाब विचारला तेव्हा त्यांनी अर्वाच्य भाषा वापरून शिवीगाळ केली, तसेच रहिवाशांच्या अंगावर लाठ्या काठ्या घेऊन चालून गेले. गांजा बनून पितात, या गांजाचा उग्र वासाचा त्रास आम्हाला भोगावा लागत आहे. आमच्या घरात लहान मुले तसेच महिला आहेत. तसेच यांचे हे डिलिव्हरी बॉय यांना त्यांचा युनिफॉर्म नसतो की गळ्यात कोणतीही I card ओळखपत्र नसते. यांच्या जागी कोणी अनोळखी व्यक्ती येऊन गुन्हा करून जाऊ शकतात. आम्ही कसे ओळखावे की हे डिलिव्हरी बॉय आहेत, असे इमारतीतील रहिवाशांचे म्हणणे वजा आरोप आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास कोळशेवाडी पोलीस करीत आहेत. आपण मात्र आपले म्हणणे कमेंट्समध्ये नक्की कळवा. Bureau report, Janshakti, Kalyan.